नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक समृद्धीसाठी E F T tapping करणार आहोत. आपण प्रत्येकामध्ये असलेले लिमिटिंग बिलीफ आणि इमोशनल पॅटर्न्स जे आपण पूर्वीपासून कॅरी करत आलेले आहोत, जसे की पूर्वजांपासूनचे काही पॅटर्न्स, आई वडिलांपासूनचे आलेले पॅटर्न, पिढ्यानपिढ्यांचे सर्व पॅटर्न्स, लहानपणीची प्रोग्रामिंग आणि तुमचे सर्व लिमिटिंग बिलीफ्स आणि निगेटिव्ह इमोशनल पॅटर्न्स पैशा संदर्भातले क्लिअर होतील. तर चला सुरू करूया. माझ्या मागे रिपीट करा. जरी माझ्या कुटुंबाने मला शिकवलं की पैशाच्या सम पैसा हा समस्या आणतो, तणाव वाढवतो आणि लोकांना बिघडवतो, तरी मी स्वतःला आहे तसा स्वीकार करतोय. जरी मला शिकवलं गेलं की चांगले लोक नेहमी संघर्ष करतात, फक्त वाईट लोक श्रीमंत होतात, ही लिमिटिंग आणि रॉंग बिलीफ जरी माझ्यात आहे तरी मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे आणि स्वतःवर तरी प्रेम करत आहे. जरी माझे आई वडील, आजी आजोबा, माझे पूर्वज या सर्वांची पैशाबद्दलच्या भीती, संघर्ष किंवा अपघातांना मी माझ्या रक्तामध्ये अननोईंगली वाहून घेत आहे, तरी डीएनए मध्ये आहे, तरीही मी प्रेमाने यांचा सन्मान करतो आणि या सर्व निगेटिव्हिटीपासून स्वतःला मुक्त करतो आणि स्वतःला आहे तसं स्वीकार करतो. जरी माझ्या कुटुंबाने संघर्ष केला म्हणून मला अधिक पैसा हवा आहे असं जर वाटलं तर मला अपराधीपणाची भावना येते आणि जरी मला भीती वाटते की पैसा मिळाल्यानंतर माझ्या मी मूल्यांना गमवेन किंवा स्वार्थी बनेन, तरी मी स्वतःला पूर्ण प्रेमे आहे तसा स्वीकार करत आहे आणि हे पॅटर्न, ही निगेटिव्हिटी सोडायला मी तयार आहे आणि तेही आदराने. Take a deep breath. Tapping दोन बोटांनी इथं. माझ्या डीएनए मध्ये पैशांविषयीचे असलेले सर्व अडथळे मुक्त करतो. माझ्या कुटुंबाची भीती की पैसा चांगल्या लोकांना बिघडवतो, ही भीती मी आज मुक्त करतो. आध्यात्मिक होण्यासाठी मला संघर्ष करावा लागेल हा विश्वास जो चुकीचा आहे तो मी मुक्त करतो. माझ्या पेशींमध्ये साठलेले आर्थिक आघात जे काही असतील ते सर्व आज मी रिलीज आणि मुक्त करतो. माझ्या आजी आजोबांपासून मिळालेल्या जे काही भीती मी कॅरी केल्या असतील त्या सर्वांना मी रिलीज करतो. आपल्याला कधी पुरेसं मिळू शकत नाही अशी जा अजाणतेपणी असलेली भावना रिलीज करतो. पैसा वाईट आहे, घाणेरडा आहे किंवा पिढ्यानपिढ्यांचा जो काही हा असा विश्वास असेल, चुकीचे समज असतील ते मी रिलीज करतो. खूप मेहनत करून सुद्धा गरीब राहण्याचं जे पॅटर्न आहे अनकॉन्शियसली ते मी रिलीज करतो. वारसा हक्कातलं हे जे काही आर्थिक अपराध किंवा गरिबी मी कॅरी केली आजपर्यंत ती सर्व मी आज रिलीज करतो.
जास्त पैसा हवा असल्यास मी लालची होणार हा समज मी रिलीज करतो. पैशाला आणि शांततेला सोबत सोबत मी कॅरी करण्याची क्षमता विकसित करतो. आर्थिक संघर्षाची ही पिढीजात पॅटर्न्स आज मी पूर्णपणे रिलीज करतो. माझ्या वंशातील हे सगळे जुने पैशांचे किस्से, गरिबीचे अनुभव आणि मेमरी मी रिलीज करतो. पैशाबद्दलची कुठलीही भीती जी काही राहिली असेल ती सर्व मी रिलीज करतो. या सर्व निगेटिव्ह पॅटर्न्स आणि भीती किंवा इतर निगेटिव्ह इमोशन्सला मी प्रेमाने आणि आदराने आज रिलीज करतो. Take a deep breath. पुढचा राऊंड. जरी मी लहानपणी शिकलो की काही गोष्टी आपल्याला परवडू शकत नाही किंवा पैसा झाडावर लागत नाही, श्रीमंत लोक हे आपल्यासारखे नसतात किंवा आपण श्रीमंत नाही, या सर्व बाबतींना मी आज रिलीज करतो. हे सर्व विश्वास जे मी अजाणतेपणी कॅरी केले एवढे वर्ष, त्या सर्व गोष्टींसाठी मी जबाबदारी घेतो आणि स्वतःला आहे तसा स्वीकार करतो, स्वतःवर प्रेम करतो. प्रत्येक वेळी जे काही मी असं म्हटलं असेल की आपल्याला परवडू शकत नाही, ही फिलिंग रिलीज करतो. छान वस्तू हव्याशा वाटणे म्हणजे स्वार्थी असणे हा समज रिलीज करतो. शालेय सहलींसाठी किंवा इतर गोष्टींसाठी पैसे मागताना जी काही लाज मला वाटायची ती सर्व लाज रिलीज करतो. माझ्या पालकांनी किंवा पूर्वजांनी केलेल्या जे काही चुका असतील त्याची जी अपराधी भावना आहे ती सर्व रिलीज करतो. माझ्या सर्व इच्छा ज्या काही मी आजपर्यंत लपवल्या त्याचे जो अपराधीपणा वाटतो त्याला मी रिलीज करतो. माझ्या कुटुंबावर मी कदाचित ओझे तर नाही ही भीती मी आज रिलीज करतो. पैसा भांडण आणि तणाव आणतो हा जो समज आहे चुकीचा तो मी आज रिलीज करतो. चांगली मुलं जास्त मागत नाही हा चुकीचा जो धडा मी घेतला तो मी रिलीज करतो. पैशाबाबतीत स्वतःला मी लहान कंपॅरिझन करून कायम स्वतःला लहान समजत आलो तो समज मी रिलीज करतो. लहानपणी घेतलेला जो काही आर्थिक ताण असेल तो सर्व मी आज रिलीज करतो. माझी सर्व स्वप्न खूप महाग आहेत हा समज, हा गैरसमज मी रिलीज करतो. पैसा कमी आणि कायम चिंता घेऊन येतो हे जे काही समज असेल, गैरसमज असेल ते सर्व रिलीज करतो. जास्त हवं म्हणून लोक नाराज होतील ही भीती मी रिलीज करतो. संपूर्ण बालपणाची जी काही सबकॉन्शियस प्रोग्रामिंग माझ्यात झालेली असेल ती आज या ठिकाणी मी पूर्णपणे रिलीज करतो.
I am sorry for whatever I have done to you. Please forgive me for everything.
या सर्व programming, Negative emotions आणि गैरसमजांना मी प्रेमाने आणि आदराने आता मुक्त करतोय, जाऊ देतो.
आता आपण अजून एक राऊंड करणार आहोत. जरी मला वाटतं की मी पुरेसा हुशार नाही, पैसे कमवण्यासाठी मी स्मार्ट नाही, मी पात्र नाही, तरी मी स्वतःला आहे तसं स्वीकार करतो आणि स्वतःवर प्रेम करतो. मी श्रीमंतीला पात्र नाही हा गैरसमज मुक्त करतो, रिलीज करतो. मी पुरेसा नाही हा गैरसमज रिलीज करतो. पैसा माणसाला बदलवतो हा समज मी रिलीज करतो. पैसा आला तर मी चुकीच्या मार्गाने जाणार ही भीती मी रिलीज करतो. पैशामुळे लोकांच्या अपेक्षा वाढतील ही भीती मी रिलीज करतो. पैसा, भरपूर पैशाला जो काही मी घाबरतो, त्याच्यासोबत येणारे जबाबदारीला मी जी घाबरतो ती भीती मी आज रिलीज करतो. पैसा आला तर नातेसंबंध बिघडतात हा गैरसमज मी रिलीज करतो. पैशामुळे लोक मला वाईट समजतील ही भीती मी रिलीज करतो. मी पैसा टिकवू शकेल किंवा नाही हा डाऊट मी रिलीज करतो. भरपूर पैसा आला तर कदाचित मी लोभी होईल ही भीती मी रिलीज करतो. पैसा आला तर लोक मला जज करतील ही भीती मी रिलीज करतो. मी पुरेसा चांगला नाही पैशासाठी ही भावना मी रिलीज करतो. माझ्या यशामुळे लोकांना त्रास होईल की काय हा डाऊट सुद्धा मी रिलीज करतो. जे काही माझी मर्यादा, लिमिटेशन्स मी स्वतःवरच घालून घेतल्या त्या सर्व मी रिलीज करतो. ह्या सर्व गैरसमजांना, लिमिटेशन्सना, निगेटिव्ह भावनांना आज मी मुक्त करतो प्रेमाने आणि आदराने. अजून एक राऊंड. जरी पैशाबद्दल मला भीती, लाज, दुःख, अनेक निगेटिव्ह भावना आहेत माझ्या मनामध्ये पैशाबाबतीत, तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे, स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्या पैशाबद्दलच्या ज्या भीती आहेत त्या सर्व भीतींना आज मी मुक्त करतो. माझ्या आर्थिक परिस्थितीविषयी वाटणारी जी लाज आहे तिला मी मुक्त करतो. यशस्वी नसल्याचा जो राग आजपर्यंत होता त्याला मी मुक्त करतो. ज्या काही संधी मी गमावल्या त्या सर्व संधींना मी मुक्त करतो. पैशाबद्दलच्या ज्या काही चुका मला मी केल्या त्याचा जो पश्चाताप आहे तो रिलीज करतो. इतरांविषयीची जो काही जडकेपणाची भावना किंवा मत्सर असेल तो मी रिलीज करतो. भविष्याबद्दलचा सर्व तणाव मी रिलीज करतो. इतरांशी तुलना करताना आलेली हीन भावना मी रिलीज करतो. आर्थिक मदत मागताना आलेली सर्व लाज मी रिलीज करतो. पैशासाठी न्याय मिळेल किंवा नाही ही भीती मी रिलीज करतो. आर्थिक वेदना आणि माझ्या सर्व निराशा मी रिलीज करतो.
मी इतरांच्या कंपॅरिझनने मागे राहिलो आहे ही भावना मी रिलीज करतो. कुटुंबाच्या सुरक्षिततेबद्दलची मी सर्व चिंता रिलीज करतो. पैशाविषयीचे सर्व ब्लॉक्स मी रिलीज करतोय. सर्व चिंता, काळज्या मी रिलीज करतोय. मी माझ्या सर्व निगेटिव्ह भावना पैशाविषयीच्या आज या ठिकाणी पूर्णपणे रिलीज करतोय. प्रेमाने आणि आदराने त्यांना मुक्त करतोय. Take a deep breath. आता आपण पॉझिटिव्ह भावनांना स्वतःमध्ये इम्प्लांट करणार आहोत. त्यासाठी आता E F T करूया. आता मी नवीन आणि संपन्न, समृद्ध, पॉझिटिव्ह विश्वास माझ्या मनामध्ये इन्स्टॉल करत आहे, त्याचा स्वीकार करत आहे आणि त्याच्यासाठी मी पात्र आहे. मी श्रीमंतीस पात्र आहे, शंभर टक्के पात्र आहे. पैसा माझ्याकडे सहजपणे येतो. मी पैशाचा उत्तम व्यवस्थापना करतो आणि मी व्यवस्था छान व्यवस्थापक आहे. पैसा माझं जीवन सुंदर करत आहे, समृद्ध करत आहे. मी आध्यात्मिक आणि समृद्धी या दोघीही गोष्टी व्यवस्थितपणे सांभाळतो आहे. पैसा मला आनंद देतो आणि माझ्या सर्व कुटुंबासाठी आनंद देतो. मी संपत्ती सहजपणे आकर्षित करत आहे आणि त्याचा सांभाळ करत आहे. मी पैशाचा जबाबदारीने वापर करत आहे. माझं यश हे इतरांना प्रेरणा देतं. मी कायम योग्य निर्णय घेतो. मी अनेक स्रोतांपासून पैसा कमवत आहे. मी समृद्धीसाठी पूर्णपणे पात्र झालो आहे. माझं आणि पैशाचं नातं अधिक समृद्ध आणि सुंदर होत आहे. मी पैसे आकर्षित करण्यासाठी आता मोकळा आहे. मी अमर्याद समृद्धी स्वतःकडे आकर्षित करत आहे. सहजपणे मी समृद्ध होत आहे, श्रीमंतीला आकर्षित करत आहे, भरभराटीला आकर्षित करत आहे. Take a deep breath. हृदयावर हात ठेवा आणि पैशाशी बोला. प्रिय पैसा, माफ कर. मी तुला ब्लेम केलं, मी तुला जज केलं, म्हणून मला क्षमा कर. आजपर्यंत केलेल्या सर्व चुकांसाठी मला माफ कर. तू माझ्यासाठी जे काही केलंस त्यासाठी धन्यवाद.
Thank you for always being there in my life.
माझ्या सर्व गरजा पूर्ण केल्यास म्हणून मी खूप आभारी आहे.
I love this.
मी मा- माझ्या पूर्वजांचा, आई वडिलांचा आणि मला शिक पैशांच्या बाबतीत ज्यांनी कोणी शिकवलंय त्या सर्वांचा आभारी आहे.
धन्यवाद. पैशाला मी धन्यवाद देत आहे आणि त्याला आता माझ्या आयुष्यामध्ये आकर्षित करत आहे. मी माझं हृदय पैशासाठी, समृद्धीसाठी आणि श्रीमंतीसाठी आता उघडत आहे. मी तयार आहे. मी त्या श्रीमंतीचं स्वागत करतो. मी समृद्धीचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो पैशाला, युनिव्हर्सला, माझ्या इन्कम सोर्सेसला, सर्वांना धन्यवाद. Thank you, thank you, thank you.